नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये.
विखे पाटील परिवाराने या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं. अनेक लोक विरोधात आले, अनेक लोक बरोबर आले. ठीक आहे, काही लोकांचं काम झालं नसेल, पण 50 वर्षामध्ये सत्तेचा वापर करत आम्ही कुठल्याही कुटुंबाला संपवायचं काम केलं नाही. कधीही कोणत्याही व्यक्तीला पोलीस यंत्रणेचा वापर करत, महसूल यंत्रणेचा वापर करत एखाद्या व्यक्तीचा प्रपंच उद्ध्वस्त होईल, एखादा कार्यकर्ता राजूदादाचा असेल, एखादा कार्यकर्ता घोडेबांचा असेल, एखादा कार्यकर्ता संग्राम जगतापचा असेल, या तिन्ही नेत्यांनी सांगावं की माझ्या कार्यकर्त्याला संपवण्याचं काम माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. ही आपली राजकारणाची पद्धत नाही. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला पक्ष निवडू शकतो. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला नेता निवडू शकतो. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला आमदार आणि खासदार निवडू शकतो. पण त्याचा द्वेष धरून कधीही त्याचा पाठलाग करून त्याला पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं काम आपण कधी केलं नाही.